नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. राधिका भांडारकर, पुणे, आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. नवरात्रीचा आज चौथा दिवस, चौथी माळ. आज कुष्मांडा देवीच्या पूजनाचा दिवस. आजचा रंग आहे पिवळा. या रंगावर आधारित मी आपणापुढे स्वरचित एक आठोळी सादर करीत आहे. पूजा देवी कुष्मांडाची पीतवस्त्रे नेसविली, सूर्यप्रभा तेजपुंज फुले पिवळी वाहिली. रंग पिवळा ऊर्जेचा, रंग शुभतेचा, रंग आनंदाचा असे प्रसन्नतेचा. श्रोते हो, कसा वाटला हा पिवळ्या रंगावरचा माझा व्हिडिओ? आपल्याला आवडला असल्यास मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका हं. धन्यवाद.